यावेळी विदर्भ काँग्रेसला पूर्ण साथ देईल, विजय वडेट्टीवार यांनी के व्यक्त केला विश्वास. प्रतिभा धानोरकरांच्या प्रश्नाला दिली बगल. वरिष्ठ पातळीवर घेतलेला निर्णय अंतिम असतो. उमेदवारी मागण्याचा सगळ्यांना अधिकार असतो. त्यानुसार शिवानी वडेट्टीवार यांनी उमेदवारी मागितलेली आहे. त्यामुळे पक्षाने सांगितलेला आदेश आम्ही पाळणार आहोत. प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्यांचा आम्ही प्रचार करू, अशा शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवानी वडेट्टीवार यांना प उमेदवारी नाकारण्यात आल्यानंतर पत्रकारांच्या प्रश्नावर त्यांनी थेट बोलणे टाळले. मी महाराष्ट्राचा नेता आहे, म्हणून मला संपूर्ण महाराष्ट्रात काम करायचं आहे. यामुळे महाराष्ट्रातील ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी प्रचारासाठी जाणार असल्याचं व विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे. पक्षाचा जो निर्णय आहे त्याचे आमच्याकडून स्वागत असल्याचं त्यांनी म्हटलंय. रामटेक लोकसभा मतदारसंघातून राजू पारवे यांना महायुतीची उमेदवारी देण्यात आली. मात्र राजू पारवे यांनी काँग्रेस सोडताना काँग्रेसमध्येही हुकुमशाही असल्याचं वक्तव्य केलं होतं. यावर विजय वडेट्टीवार यांनी त्यांना टोला लगावला. त्यांना पक्षात घेतलं, आमदार केलं, आमदारकी उपभोगताना त्यांना पक्षातील हुकुमशाही दिसली नाही आणि आता त्यांना हुकुमशाही दिसत आहे का, अशा शब्दात वडेट्टीवार यांनी राजू पारवे यांचा समाचार घेतला. प्रतिभा धानोरकरांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विजय वडेट्टीवार यांचे नाव टाळले. यावर सुद्धा विजय वडेट्टीवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कदाचित गडबडीत त्या नाव घ्यायचं विसरल्या असतील. नाव घेणे जास्त महत्त्वाचं नाही. पक्षांमध्ये उमेदवार विजयी होत नसतो तर पक्ष विजयी होत असतो. त्यामुळे पक्ष सर्वात मोठा आहे असं म्हणून त्यांनी प्रतिभा धानोरकर यांच्या प्र प्रश्नाला टोलावला आहे. प्रतिभा धानोरकर यांचा अर्ज भरताना तुम्ही उपस्थित राहणार का, असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता त्यावर थेट न बोलता ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी मी जाणार असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं आहे.
विदर्भ हा नेहमी काँग्रेसचा गड राहिलेला आहे. काँग्रेसच्या विचाराची बीजं ह्या विदर्भामध्ये खोलवर रुजलेली आहे आणि पुरोगामी विचाराला घेऊन चालणारा हा विदर्भ नेहमी सोबत राहिलेला आहे आणि संकटाच्या वेळेसुद्धा काँग्रेसला विदर्भाने प्रचंड अशी साथ दिलेली आहे. अशा स्थितीत या विदर्भातील पहिल्या टप्प्यातील पाचही लढती, एक रामटेक सोडली तर चारही ठिकाणी काँग्रेसबरोबर लढत होती आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे विदर्भातील पूर्व विदर्भातील जनतेने मनात ठरवलेलं आहे यावेळेस काँग्रेसला जिंकून द्यायचं आणि या पाचही विधान पाचही लोकसभा क्षेत्रात सॉरी पाचही लोकसभा क्षेत्रामध्ये काँग्रेस प्रचंड मताने विजयी झाल्याशिवाय राहणार नाही आणि पाचही लोकसभा पहिल्या टप्प्यातील या आम्ही जिंकू. आम्ही एक सक्षम उमेदवार प्रत्येक ठिकाणी दिलेला आहे आणि उद्या परवा दोन दिवसामध्ये सर्व उमेदवारांचे नॉमिनेशन फॉर्म भरायची प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये मी सुद्धा अनेक ठिकाणी नागपूरसह रामटेकसह मी जाणार आहे, कारण जिथे मला जाता येईल पाचही ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न करणार आहे. उमेदवार काही फार वैयक्तिक कोणाचं काही चालत नाही, पक्षाच्या विचाराला लोक मतं देतात. ज्यावेळेस पक्ष आणि पक्षाची विचारधारा असते त्याला ती मतं देत असतात आणि त्यामुळे विदर्भामध्ये संपूर्ण पक्षाचा घोडदौड सुरू आहे, चांगलं वातावरण आहे, त्यामुळे ते जिंकण्यामध्ये कुठेही अडचण नाही.
चंद्रपूरच्या विजयामध्ये तुमचा महत्वाचा वाटा असेल का हो यावेळी पण?
हां,
किंगमेकर, चंद्रपूरच्या विजयात तुम्ही किंगमेकर राहाल?
माझा सर्वच ठिकाणी वाटा असणार आहे, पाचही ठिकाणी माझा वाटा असेल. मी कारण आता जिल्ह्यापुरती मर्यादित नेता नाही आहे, त्यामुळं तुम्ही केवळ मला चंद्रपूर किंवा गडचिरोलीपर्यंत मर्यादित कशाला ठेवताय? जिथे जिथे माझी गरज आहे तिथे तिथे मी जाईल, जिथे जिथे बोलवलं तिथे तिथे मी प्रचाराला जाईल आणि जिथे माझी गरज आहे तिथे सुद्धा पोहोचेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.